आज हे आहे बारशी आहे तुळशीच्या लग्नाच्या. सकाळी आम्ही नदीवर जातो. आहे बघा इकडं सगळं साहित्य घेतलेलं आहे जेवणाचं. मासे पकडायची काय वेगळीच मजा. जेवण बिवण बनवायचा. पोरा सगळे निघाले, पप्पानी गेले पुढं. गावात असल्यावर कसं सगळं सण पालायला लागतात ना. आम्ही आता तर चालला जाता वाय नदीवर जेवण बनवायला. ए सम्या हा घे
मारी आले वाली मी. चला ना आधी चला चला, मारी चल चल. खायला जाणार नाही मासं तुम्हाला. चला चाललं
मग रांडच्या पोरा एवढा वाजा मी घेऊ तुझा झाला सपाट नाही ना. घे घे रांडच्या पोरा
मारा राणे.
मग जाऊया देणार ना या तुझा नाही ना झाला दलिदार. बघा मित्रांनो तेल टाकलेला आहे, मसाला बिसाला. तर तिकडं मासा आहेत. काय जो खतरनाक काय. तिकडे बघा समीर तिकडे कोबी कापतोय, <laughs> कोबी कोथिंबीर कापतोय. हा सगळा खतरनाक करून टाकतो. आज तुळशीची लग्न आहे संध्याकाळी आणि त्याच्या आधी बारशा म्हणतात त्या करतो आहे. आणि बघा हे कालवण कसं माशाचं कसं खतरनाक, खायला पण लय मजा. हा मच्छी मसाला टाकतात आहे. तर तू काय बोलतो, मासं खा तुला खाता येतात? रांडचा पोर सांगितलं तर मला मासं खाता येत नाही ना. अजिबात मासा द्यायचा नाही ह्याला अजिबात. हा काय नशील झोट नाही असं करून नुसतं सांबारा सांबारा नुसतं द्यायचा याला.
खार येवा आधी नेर खारात सगळा.
हा धाराच्या वर नाही. बघा मित्रांनो बाबा बिबा सगळा पप्पा बिप्पा आहेत.
टाका ना चटणी, खल्लीन नाही पाहिजे. रास्ता धावलं तरी चालतील. पप्पा काय नुसती चटणी बघा मित्रांनो, मिरचीचं तुकडं बघा, कधी कापलं नाही आयुष्यात. आज काय खारा नाही. इकडे मासं कटिंग केलेलं आहे बघा. नाही आहे कुक, कुक बघा कोण आहे, झापे कुक.
तर वेळ घालायला बघा, आधी कोथिंबीर उघड टाकली तुम्ही. तुम्ही मासं आधी टाकायला पाहिजे होतं. काय तुला काय माहिती
गप ना तू, गप ना
एवढं जेवण पडत नाही बारशी जेवण आहे.
रांडेचा साला, मधी मधी बोलतोय. तुला जो मासा जो जर टाकला रेवर याव पण टाकीला, त्याच्या तोंडात एक देस ताबा बघतोय वर.
सुरी सुरी
कृष्णाला
हे येतो बघ असेल पुढं.
गाण्यावर काय काय ठेवतो, कसा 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 हे
बाई, चड्डी कसली घातला.
मग पाणी बघा बरोबर आहे ना? बस जरा खाऊन किती खाणार आहे?
हे जर सुरी तर अशी
जर कट लागली असती ना त्याला नसतं असं नाही तुला.
जे ऐकायला ठेव दे. हा दूर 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 दूर. हो हे बंद करतोय कॅमेरा वाजव.
आंबाड्यानं पाण्याला वगैरे पण पडला हो, तिखट लागला तर तिथं मरील तू.
उठल्या उठल्या स्वतः
किती जण? आठ जण आहे.
मासाच नाही.
सात सात झाले पकडावल्या.
दोन चार पाच सहा.
समय जा रे, त्यांना झेपणार नाही मग.
मासा येत नाही ना, थांब.
काढ मला त्याचे कट करीन मी, तू कशाला घाबरतो?
हा काढणार धसका गाव काय बी गावून दे पण काढ.
टुरिस्ट फुल बोल ना गे.
हा
अरे बाबा
अबा हा काय उठवता? काय ठेवता?
चिकला वाकला देवाला ठेवायचा
देवाला हा ठेवायचा,
हे घे
म्हणजे तुमची पोटा संतोष होतील, त्याचा पहिला संतोष करायचा.
आपली जमतोच करायची.
भावा, लक्षात ठेवा.
अहो, त्या घबट चार केला कोण?
नाही ते बरोबर आहे.
ए सिद्धू, सिद्धू, ये.
बाबा आता खायचा.
पाणी बिणी पियाला हवं.
हा घे.
बाबा.
हा, मी बसतो आता, मी इथंच बसणार आहे.
ए हा खात नाही ना, ह्याला डॉक्टर देतो. हा बाई.
बाय.
तो येईल तेव्हा देतो. आणि मीठ बीठ बघा.
हो, देव बसला.
काय माहिती मी आज चालवतो.
देवा बाबा कसा खा.
सम्या रे, सम्या मी नाही दिलं.
हम्म. अरे रांडच्या धर, मला खाऊ दे. घ्यायला खा, घे, खाय बाबा खा.
चालाय.
आता मी जेवण कर.
तुम्हाला सारंग दे.
त्यांचा झाला सपाट ना रांडेच्या खमीन वरती वाट धरले. त्याचा झाला नाही नाही मला सांगितले भांडी घासून या, तर भेटू दे रे गावतील तडाख्याला. आज सण आहे म्हणून मी काय बोलला नाही, तर नाही टाकला असता नाही सगळं शिया प्राणक्याना वाटत काला पण जात नाही.